साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीचा प्रचार जोरदारपणे सुरू आहे. सोसायटीच्या निवडणुकीचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा निवडणुकीवरती प्रभाव टाकणारा आहे. त्यामुळे या सोसायटीच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे 3 पॅनल रिंगणामध्ये उतरलेत. साई हनुमान जनसेवा पॅनलचा प्रचार देखील जोरदार सुरू आहे. मकर संक्रांतीचा हळदी कुंकू हा महिलांचा महत्त्वाचा सण, मात्र सत्तेमध्ये असणाऱ्या संचालकांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील महिलांसाठी केला नाही. मात्र आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेणार आहोत, असे साई हनुमान जनसेवा पॅनलच्या महिला उमेदवार प्रतिभा महेंद्र बराड यांनी म्हटलंय. साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांचा पिंपळवाडी रोड येथे मतदार राजांच्या गाठीभेटी घेत असताना प्रतिभाताई बोलत होत्या. साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीच्या प्रचाराला चांगलाच वेग आलाय. ठिकठिकाणी उमेदवार मतदार राजांना भेटत आहे.
श्री साई संस्थान Employees Credit Cooperative Society Limited Shirdi यामार्फत श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे अधिकृत उमेदवार म्हणून मी महिला उमेदवार म्हणून उभी आहे. माझे नाव प्रतिभा महेंद्र भराड. मी श्री साईनाथ हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. तरी मी ह्या पॅनलतर्फे सर्व महिला भगिनींना आवाहन करते की मी आपल्या महिला भगिनींसाठी येणाऱ्या अडीअडचणींना पूर्णपणे मदत करण्याचा प्रयत्न करेल. तसेच सोसायटीमध्ये येणारे कर्जासाठी येणारे ते महिलांना फॉर्मसाठी जमा करण्यासाठी परत चेक घेण्यासाठी जे चकरा घालाव्या लागतात त्यासाठी आम्ही डिजिटल पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करू. तसेच महिलांना येणाऱ्या अडचणी तसेच हळदी कुंकू म्हणजे महिलांसाठी खूप महत्त्वाचा असा सण आहे. प्रत्येक भगिनींना हळदी कुंकू सवासणीचा सण असल्यामुळे आपल्याला सोसायटीतर्फे दरवर्षी काही ना काही वस्तू मिळत असते. तरी ह्या वर्षी 2024 ह्या सालामध्ये हळदी कुंकाचा सण न झाल्यामुळे महिला नाराज झालेल्या आहेत, त्यांच्या अपेक्षांचा भंग झालेला आहे. तरी आमचे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आम्ही पहिले सर्वसाधारण सभा घेऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रमाची तयारी करून सर्व महिला भगिनींसाठी हळदी कुंकू आयोजित करू.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी.